इंस्टाग्रामवरील स्टोरी दुसऱ्याला शेअर केल्याचा जाब विचारणाऱ्या तरुणाला 10 ते 15 जणांनी बेदम मारहाण केल्याची घटना शनिवारी शहरात घडली. रवी बेगानिया यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शौर्य दिनानिमित्त आर्यन बेगानिया याने इंस्टाग्राम अकाउंटवर ठेवलेली स्टोरी त्यांचा मित्र मिजान शेख यांनी दुसऱ्याला शेअर केली होती. त्यावरून वाद होऊन मिजान शहा, आयान शहा, आवेश शहा, सोनू, फहीम शेख यांनी त्यांच्याबरोबर असलेल्या 10 ते 15 जणांनी आर्यनला बेदम मारहाण केली. ही घटना घडल्यानंतर शहरात तणाव निर्माण झाला होता. नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या धरला होता. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान रात्री उशिरा गुन्हा दाखल झाल्यानंतर 6 जणांना ताब्यात घेण्यात आले. मात्र या घटनेचे पडसाद मोठ्या प्रमाणात उमटले आणि सकल हिंदू बांधवांनी रविवारी पिंपळगाव येथील निफाड फाटा येथून हजारोंच्या संख्येने मोर्चा काढला. निफाड फाटा मार्गे मेन रोड व पुढे पिंपळगाव पोलीस स्टेशन अशा स्वरूपात काढण्यात आलेल्या निषेध मोर्चामध्ये हजारो हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निषेध मोर्चा पिंपळगाव पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर उर्वरित आरोपींना त्वरित अटक करा म्हणून ठिय्या आंदोलन करण्यात आले. तर पोलीस प्रशासनाने गुन्हा नोंदवण्यात दिरंगाई केली याबाबत देखील नागरिकांनी निषेध नोंदविला. तब्बल एक तासापेक्षा काल ठिय्या आंदोलन केल्यानंतर आमदार देवयानी फरांदे यांच्या उपस्थितीमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना निवेदन देऊन सदर आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तसेच सदर आरोपींना तडीपार करण्यात यावे हीच देखील मागणी करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ सकाळपासूनच पिंपळगाव शहरात दुकाने पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहे.
आणि हिंदूंच्या संरक्षणासाठी आम्ही रस्त्यावरती आज उतरलेलो आहोत. आज पोलिसांशी माझी चर्चा झालेली आहे की त्याला बरगड्या त्याच्या मोडल्या, त्याला जीवे मारण्याचं काम केलेलं आहे. मॉब लिंचिंगचे जे काही गुन्हे असतात ते दाखल करावे. पोलिसांनी त्याच्यावरती अटेम्प्ट टू मर्डर, ॲट्रॉसिटी अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. परंतु त्याच्यावरती न थांबता हा संघटित पद्धतीचा मॉब लिंचिंगचा गुन्हा आहे आणि जर ते जामिनावरती समजा कदाचित कोर्टामधून कधी सुटले तर त्यांच्यावरती पुढच्या कालावधीमध्ये तडीपारी देखील केली जाईल. त्यामुळे अशा लोकांना पिंपळगावमध्ये हद्दपार करण्यात येईल. जो अशा पद्धतीने कायदा हातामध्ये घेत असेल तर ते चालणार नाही. आणि हिंदू धर्म हा आमचा प्राण आहे आणि ह्या देशाची शान आहे, त्याचा अवमान आम्ही ह्या हिंदुस्थानमध्ये सहन करणार नाही.
Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.